भाजप सरकार शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी विचार करत नाही, अनिल देशमुख. प्रतिनिधी मूर्तिजापूर श्याम वाळस्कर. राज्यात शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, तूर पिकाला भाव नाही, पीक विम्याची रक्कमसुद्धा भेटत नाही, अशा अनेक समस्या आहे. यावरून दिसून येते की राज्य सरकार शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी विचार करत नाही, अशी खंत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांच्या पुढाकाराने मूर्तिजापूर शहरात शेतकऱ्यांच्या हक्क व न्यायासाठी सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी माजी मंत्री गुलाबराव गावंडे, सहकार नेते माजी आमदार ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके, प्राध्यापक विश्वनाथ कांबळे, जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमकर, तालुका प्रमुख अप्पू तिडके, शिवसेना शहर प्रमुख विनायक गुल्हाने, महिला जिल्हाध्यक्ष सुषमा कावरे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष बिस्मिल्ला खान, जिल्हा उपाध्यक्ष इब्राहिम घाणीवाला, निजाम इंजिनियर राजू मोहोड, आनंद वानखडे, मंगेश कुकडे, राम कोरडे, सुरेंद्र वरोकार, जितेंद्र गुल्हाने, सोहेल शेख, विष्णू लोडम, आनंद पवार, निखिल ठाकरे आदी उपस्थित होते. व या मोर्चादरम्यान नेत्यांचे मार्गदर्शन सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन त्यांच्या हातातील पेट्रोलची बॉटल ताब्यात घेतली. श्याम वाळस्कर, बातमीपत्र, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.